आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मविप्र युवा स्पंदन 2024-2025 अंतिम स्पर्धा आणि पारितोषिक समारंभ संपन्न. केटीएच महाविद्यालय नाशिक आणि पुनर्मूल्यांकन अ श्रेणी UGC सर्वोत्कृष्ट क्षमताशील महाविद्यालय पुरस्कार तसेच सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा सर्वोत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार आयोजित मविप्र युवा स्पंदन 2024-25 अंतिम स्पर्धा आणि पुरस्कार वितरण समारंभ रावसाहेब थोरात सभागृह, नाशिक येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्ह्याभरातील मविप्र महाविद्यालयांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी 17 आणि 18 जानेवारी या 2 दिवस चाललेल्या अभिनय, नृत्य, नाट्य स्पर्धेत सहभाग घेऊन पारितोषिक मिळवलं. या प्रसंगी समारोप आणि बक्षीस वितरण सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, सरचिटणीस, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक यांच्यासह डॉक्टर सुनील ढिकले, अध्यक्ष, मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक, बाळासाहेब क्षीरसागर, सभापती, मविप्र समाज नाशिक, विश्वासराव मोरे, उपाध्यक्ष, मविप्र समाज नाशिक, देवराम मोगल, उपसभापती, मविप्र समाज नाशिक, दिलीप दळवी, चिटणीस, मविप्र समाज नाशिक यांच्यासह विशेष अतिथी म्हणून सुप्रसिद्ध शिवव्याख्याते आणि प्रेरणादायी वक्ते नितीन बानुगडे पाटील हे उपस्थित होते. यांच्या करिअरविषयीच्या व्याख्यानानं उपस्थित विद्यार्थी, पालक आणि श्रोत्यांची दाद मिळवली. 2 दिवसीय होणाऱ्या स्पर्धा आणि बक्षीस वितरणाचा समारोह मविप्रचे शिक्षण अधिकारी डॉक्टर नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यासाठी प्राचार्य डॉक्टर SS काळे यांच्याबरोबर मविप्रच्या सर्व कार्यकारिणी सदस्य आणि सर्व महाविद्यालयीन शिक्षकवृंद यांचं सहकार्य लाभलं.
मन, मेंदू आणि मनगट हे घडणं अत्यंत महत्वाचं. मन, मेंदू आणि मनगट घडवणारी या देशात काही विद्यापीठ आहेत. महाराष्ट्राला अग्रस्थानी घेऊन जाणारी काही विद्यापीठ आहेत आणि त्यातले एक ठळक नाव म्हणून मराठा विद्या प्रसारक मंडळाचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. KTHM महाविद्यालयाचं हे मविप्र युवा स्पंदन नानाविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे अंगभूत गुण या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या समोर आले. खरं तर एज्युकेशन हा शब्द तीन लॅटिन शब्दापासून बनला आहे, एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटर. विद्यार्थ्यांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्यांना योग्य व्यासपीठ मिळवून देणं, या तीन क्रिया जिथं घडतात त्याला आम्ही शिक्षण असं म्हणतो. मला वाटतं या युवा स्पंदन या सोहळ्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा शोध, त्या सुप्त गुणांचं संवर्धन आणि त्यांना व्यासपीठ मिळवून देण्याचं कार्य इथं घडतं आहे.
परंपरा आपल्या सगळ्यांपर्यंतच पोहोचावी म्हणूनच आपल्या या संस्थेने आज युवा स्पंदनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि इथे असलेल्या वेगवेगळ्या नृत्य प्रकारांना आपल्याला सगळ्यांनाच कळालंय की महाराष्ट्रासोबतच या देशातल्या अनेक राज्यांमधली वेगवेगळी संस्कृती आज आपल्या देशातल्या विद्यार्थ्यांनी आपल्या सगळ्यांसमोर प्रकट केली. तसं तर दादा इथे आहेत आणि दादा माझ्यापेक्षा खूप चांगलं मार्गदर्शन तुम्हा सगळ्यांना करतील, कारण की एक विद्यार्थी असून सुद्धा या संस्थेने म्हणजे या संस्थेत शिक्षण घेत असताना तुमच्या सगळ्यांसमोर येण्याची संधी मला दिली, त्यामुळे मी व्यासपीठावर उपस्थित सगळ्याच मान्यवरांचे आभार प्रकट करते. कारण एक स्पर्धक होण्यापासून ते इथपर्यंत येण्याचा माझा प्रवास हा खरंच खूप वेगळा आहे आणि आज तो सगळा प्रवास मला आठवतोय, कारण आज सगळे स्पर्धक या ठिकाणी बसलेत आणि त्या स्पर्धकांपैकी एक दिवस मी एक होती जी स्पर्धा म्हणून तुमच्या सगळ्यांसमोरच करत होती आणि अजूनही मी स्पर्धा करते आणि मला माहिती नाही की कदाचित मी भविष्यातही तुमच्यासोबत पुन्हा एकदा बसेल आणि स्पर्धक म्हणून या ठिकाणी असेल. खरं तर मी एवढंच म्हणेल की कित्येक स्पर्धा केल्यानंतर मला असं जाणवलं की निकाल लागतो. आपल्यातला प्रत्येक विद्यार्थी हा तो जिंकण्यासाठीच करत असतो, पण ज्या वेळेला आपण वायडर फ्रेममध्ये आपला सगळा प्रवास बघत असतो.
मिमिक्री आणि लोकनृत्य अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये या स्पर्धा आतापर्यंत संपन्न झालेल्या आहे. खूप विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. मागं सुद्धा आम्ही जे काही 3-4 परफॉर्मन्सेस बघितले त्या स्पर्धा झाल्या आणि याच्यातून अंतिम स्पर्धांसाठी ही टीम इथं आलेली होती. गेल्या 2 दिवसापासून तुम्ही अतिशय सुंदर इथं सादरीकरण केलेलं आहे. या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येकाला बक्षीस मिळणार जरी नसलं तरी या स्पर्धांमधला आपला सहभाग हा आमचा सगळ्यांचा उत्साह वाढवणार आहे. तुमच्याही व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या दृष्टीनं आपल्याला सगळ्यांना हे नक्कीच या स्पर्धा फायदेशीर ठरणार आहेत. त्यामुळे या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी सहभाग घेतल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं स्पर्धांचं आयोजन आपण नेहमी करत असतो. त्या स्पर्धांमध्ये आपण नेहमी आम्हाला सहकार्य करावं. मध्ये मग सभापती महोदयांनी सांगितल्या पद्धतीने फिजिकल फिटनेससुद्धा आपण त्याच्यावरती पण भर देत असतो आणि मविप्र मॅरेथॉन ही स्पर्धा ही आपण नुकतीच 12 जानेवारीला संपन्न केलेली आहे. त्यालासुद्धा भरभरून प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी दिलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांबद्दल आपण नेहमीच आग्रही असतो आणि आता लवकरच कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून आपण MVP radio हे रेडिओ स्टेशन पण सुरू करतोय. 88.5 अशी फ्रिक्वेन्सी, हां सॉरी 88.
युवा स्पंदन या कार्यक्रमाच्या समारोप कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी नितीन बानुगडे पाटील यांच्या शुभहस्ते पारितोषिक वितरण झालेलं आहे आणि वेगवेगळ्या 20 प्रकारामध्ये नाट्य असेल, संगीत असेल, नृत्य असेल, या 20 कलाप्रकारांमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं त्या विद्यार्थ्यांना आपण पारितोषिक आणि सहभागी विद्यार्थ्यांचं मी अभिनंदन करतो. जवळपास 1200 विद्यार्थी या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सहभाग घेतलेला आहे. या सगळ्यांचं मी कौतुक, पालक या सगळ्यांचं पण अभिनंदन करतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra news, Nashik.